संध्याकाळ झाली, गुरं निघाली आता आपल्या घरी. आणि गुरांच्या वाटले बगले बघा किती आहेत, त्यांच्या अंगावर गोचड्या बसल्यात ना त्या खायासाठी बघा. माझ्या इथे ना घराच्या पाठीमागे माती काढलेली माहिती आहे ना तुम्हाला, नवीन घर बांधतात आहे म्हणून रस्ता केला ना तर माती निघाली. मग आता तर सर्व बुलडोजर वगैरे आला आहे बघा, ट्रॅक्टरनी माती जाते तिकडे, त्यामुळे किती आवाज होतोय बघा. चवलीच्या शेंगा बघा किती आल्या आहेत त्या, हे बघा. हे वालीच्या शेंगा नाही, चवलीच्या शेंगा. हे काय करायचं माहिती आहे, हे चांगली जून होऊ द्यायची, मग याच्यात फोडलं ना की चवलीचे दाणे निघतात ना, त्याची भाजी करायची वांगं बटाटा टाकून, छान होते भाजी. आणि जे वालीच्या शेंगा असतात लांबच्या लांब, दाखवते तुम्हाला, ते असेच मोडायची. याला बघा किती आलेत बघा, भरपूर आलेत हे बघा, है ना. हे बघा, हे इथे आहे, हे माझ्या बाजूला वांग्याची झाडं आहेत आणि इथे सुद्धा आल्या त्या शेंगा. हे बघा इथे पण मस्त आल्यात भरपूर. आणि वालीची शेंग मी सांगते ना, हे बघा ही वालीची शेंग केवढी मोठी आहे बघा, है ना. हिला ना आपण मोडायची आणि भाजी करायची. आणि ह्या शेंगा आहेत ना, हे बघा ह्या, याला सोलून दाणे काढायचे. हे बघा सुकले सुद्धा, मी काढून पण ठेवल्यात थोड्याशा, दाखवते तुम्हाला. थोड्याशा जागेमध्ये मस्त भाजी होते माझ्यासाठी बघा. ही एक शेंग आम्ही ठेवली आहे सुकायसाठी. हे सुकले ना का मग कुठल्या तरी डब्यात रुजवायचं, चांगली वेल आली का मग जमिनीमध्ये लावणार मी. नाही तर असंच लावली ना तर चिमण्या आहे ना असं कीड मुंगी खाण्यासाठी उकरतात ना माती. हे बघा भरपूर आल्यात, हे बघा ते पण आल्यात, कुठे कुठे आल्यात हे बघा. इथे तांबाटरचं झाड पण आलंय हे बघा. इथे ना माझं भांडी घासायचं पाणी जातं हे बघा. झाडाला फुलं सुद्धा आले तांबाटरच्या. मी कापते ना आणि बिया निघतात ते असेच टाकून देते मी. बघा आले ना मस्त, कारण का इथे भांडी घासायचं पाणी जातं ना. हे बघा मी इथेच भांडी घासते, मग ती जमीन ओलीच असते, आहे की नाही मस्त. आता हे भाजीवरती बी आलंय ना, तर मी हे बी काढत नाही. भाजीसुद्धा मी एक ठेवून दिली तशीच मोठी व्हायला. बघा केवढी मोठी झाली बघा. हे बी आता सुकलं ना तर मी काढून ठेवणार थोडं कापून एका टपामध्ये. चांगलं सुकलं ना पिशवीत भरून ठेवून देणार आणि मग थोडं थोडं असं पेरायचं, मस्त येतात भाजी. विकत आणायची गरज नाही बी. हे जरा हिरवं आहे, दाखवते तुम्हाला बघा. मी असंच पेरलं होतं, किती आले बघा भाजी. हे वांग्याची रोपं बघा, मी वांग्याची शेती केलेली छोटीशी. हे बघा याच्यात मधी मधी बघा दिसतंय तुम्हाला पालेभाजी किती सारी आले बघा. मी असंच पेरलं होतं, मस्त शेणखत टाकलं होतं ना, मस्त पेरलं होतं. छान झाली की नाही भाजी बघा. कसे वाटतात व्हिडिओ कोकणचे? आवडलं तर नक्की लाईक करा मित्रांनो. धन्यवाद.